बरोबर? मग तुम्हाला तुमचा स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे का? जर तुम्हाला तुमचा स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल आणि तुम्ही यूट्यूबवर त्यासाठीच असाल तर मी डॅम शुअर सांगतो, तुम्ही कन्फ्यूज असाल की नेमकं काय केलं पाहिजे. खरं की खोटं? खूप साऱ्या लोक म्हणत असतील की सर, व्यवसाय सुरू करायची इच्छा खूप आहे पण नेमकं काय करावं ना हे कळत नाही. असं का होतं माहिती आहे का? कारण युजली तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओज जेव्हा बघत जाता तेव्हा इच्छा असते म्हणून पर्याय शोधत असता आणि मग खूप सारे पर्याय बघितल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचं कन्फ्युजन सुरू होतं की बाबा रे, how to deal it. म्हणजे हाही चांगला वाटतो, तोही चांगला वाटतो, हाही बरा वाटतो, तोही बरा वाटतो. बरं, सगळ्या व्हिडिओजमध्ये किती खडतर प्रवासातून त्यांनी उद्योग सुरू केला आहे ही स्टोरी बघितली की आपल्याला वाटतं अरे मग हा करू शकतो तर मी का नाही करू शकत. पण प्रत्येक दोन चार दिवसांनी, प्रत्येक पाच सात दिवसांनी नवीन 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 अपॉर्च्युनिटी डोळ्यासमोर येत जातात आणि मग आपलं दुखणं जेव्हा आपल्याला तीव्र इच्छा असते, बरोबर, जेव्हा आपल्याला तीव्र इच्छा असते तेव्हा आपण फक्त तेव्हा बघतो, परत तो विषय मागे पडतो, परत बघतो, परत विषय मागे पडतो. तुम्हाला आज एक स्टोरी सांगायची. काल एका नवीन व्यक्तीसोबत माझं इंटरॅक्शन झालं ज्यांनी आपली झूम मीटिंग घेतली होती आणि वर्षभराचा आपला बी सी पी नावाचा जो प्रोग्राम आहे तो बी सी पी प्रोग्राम त्यांनी आता जॉईन केला, राईट. पण त्यांची स्टोरी ना खूप विदारक होती. मग त्या त्या स्टोरीतून कोविडच्या अगोदर रिअल इस्टेटचा बिझनेस होता आणि खूप चांगलं चालू होतं. अर्थात कोविडमध्ये सगळी चित्र पालटली, राईट. पण त्यानंतर कोविडनंतर काहीतरी सुरू करायचं असं डोक्यात आलं, पण काय करावं हेच सुचत नव्हतं. मग ते व्हिडिओ बघणं, म्हणजे काहीतरी व्यवसाय डोक्यात आला तर इतर कोणाशी फार चर्चा करण्यापेक्षा एवढ्यात यूट्यूब एक चांगला प्लॅटफॉर्म झाला आहे. मग व्हिडिओ बघत राहिले बघत राहिले, कन्फ्युजन एवढं वाढत गेलं की मग काही करण्याची इच्छा संपून गेली. तुमच्यातले किती लोकांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे किंवा होतोय, त्यांनी कमेंटमध्ये मला फक्त व्हिडिओला लाईक करून सांगा की सर बरोबर आहे. की कन्फ्युजन एवढं होतं ना की मग काही नकोच करायला, असं एकंदरीत थॉट तयार झाली त्यांची. आणि आता रिसेंटली असं झालं की त्यांची जी एक साईट होती, जवळजवळ दीड एक करोडचं सरांवरती कर्ज आहे. आता समोर त्यांच्या डोक्यात शेवटी प्लॅन आला की ज्या घरात ते राहत होते ते ते सेल करतील, त्याच्यातून काही पैसे त्यांनी जमा करतील, त्यातून काही हप्ता फेडला जाईल, पण नवीन काही एकदा व्यवसाय त्यांना सुरू करायचा, राईट. काल आमची चर्चा झाली, आम्ही एक प्लॅन ठरवला, आता पुढे कसं जायचं हेही ठरलंय. प्रत्येक शनिवारी आपला बी सी पी प्रोग्रामला त्यांनी जॉईन केला असताना प्रत्येक शनिवारी त्यांचा फॉलोअप होणार आहे. पण बरीच लोक त्या कन्फ्युजनमध्येच राहतात असं मला वाटतं. म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट बऱ्याच लोकांना हे सुचतच नाही की आता माझ्यासाठी परफेक्ट बिझनेस कोणता किंवा मी कोणता परफेक्ट बिझनेस करू शकतो. Am I right or wrong? काय वाटतंय, मी बरोबर बोलतोय की चुकीचं बोलतोय? ॲटलिस्ट व्हिडिओ लाईक करा, मला विषय समजेल की तुम्हाला पटतंय.
आपण एवढं अतिरिक्त व्यसनी झालो आहोत, खरंच व्यसनी शब्द वापरतो, तुम्ही एवढे व्यसनी झालात की उद्योग सुरू करायचं फक्त डोक्यात राहतं, पण ते प्रॅक्टिकली कधी होतच नाही बऱ्याच लोकांकडून, म्हणजे पुढे पाऊलच पडत नाही आणि पुढे निर्णयच होत नाही की ब चाललंय नुसतं बघतोय चाललंय बरं का माझ्या डोक्यात. म्हणजे आज मला असं वाटतं की मी कुणालाही प्रश्न विचारला ना तर कुणी म्हणेल की हो हो आमच्या डोक्यात चाललंय की काहीतरी सुरू करायचं, पण काय करायचं, कधी करायचं, कसं करायचं आणि जमेल का आणि माझ्याकडून होईल का, फक्त स्वतःबद्दल प्रश्नच आहेत. खरं की खोटं, फक्त प्रश्न आहेत, बाकी काहीच नाही आहे. आणि मग एवढ्या व्हिडिओ जेव्हा जास्त तीव्र इच्छा असते तेव्हा काही व्हिडिओ तुम्ही बघता, जेव्हा ती तीव्र इच्छा कमी होते तेव्हा तुम्ही ते सोडून देता, परत जे आहे ते लाईफ चालू आहे. आयदर नोकरी करत असाल किंवा पहिला व्यवसाय असेल. कारण काय होतं, प्रत्येक वेळी बिझनेस करायचं म्हटलं की भांडवल लागतं, म्हणजे पैसे लागतात, राईट. मग आपण फक्त आपले कम्फर्ट झोन शोधत राहतो आणि त्यामुळे अजून कन्फ्युजन जास्त वाढत जातं. Am I right or wrong? Yes or no? बरोबर आहे ना? मग या सगळ्या गोष्टींना दोन हजार बावीसपासून आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो. या सगळ्या गोष्टींना एक चांगलं उत्तर मग मी फायनली तयार केलं, ते म्हणजे आमचा एक उद्योग मंथन नावाचा एक प्रोग्राम होता, राईट. आता परवा दिवशी म्हणजे रविवारी आपला उद्योग मंथन कार्यक्रम आहे, ऑनलाईन आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा आहे. ज्यांचं एक कन्फ्युजन आहे ना की नेमकं काय करावं, त्यांनी येत्या रविवारच्या त्या कार्यक्रमाला ॲडमिशन घ्या. बाराशे पन्नास रुपये फी आहे, फ्री अर्थात नाही आहे, बाराशे पन्नास रुपये फी आहे, पण सकाळी दहा ते संध्याकाळी सहा तुमचं बिझनेसचं कन्फ्युजन क्लिअर करणारा, तुमच्या भागात काय चालेल हे सांगणारा आणि तुम्ही कोणता बिझनेस केला पाहिजे हे बेसिक स्कोप, डिमांड, फ्युचर तुमचं क्लिअर करणारा हा कार्यक्रम आहे. ऑनलाईन असल्यामुळे सहकुटुंब बसता येईल. बऱ्याच जणांना मी रिक्वेस्ट करेल की उलटं बायकोला सोबत घेऊन त्या कार्यक्रमाला या. ऑनलाईन आहे, झूम ॲपवरती असणार आहे. फायदा काय होईल की फक्त विचार करत राहील, प्रश्न सुटणार नाहीत, पण जर तिथे आलात ब्रेनवॉश होईल, कुठून सुरुवात करायची हे कळेल, कशी सुरुवात करायची हे कळेल, कशा पद्धतीने पुढं गेलं पाहिजे हे कळेल, आणि जेव्हा भविष्यात काही मदत लागली मग then अर्थात Chawadi is a chargeable company तुम्हाला माहिती आहे, पण पुढे आमचा एक बी सी पी नावाचा प्रोग्राम आहे जो एक वर्ष मी तुम्हाला हँडहोल्डिंग सपोर्ट करणार त्यामध्ये, म्हणजे वर्षभर मग तुम्ही जो बिझनेस निवडाल त्याच्यामध्ये प्रत्येक स्टेप बाय स्टेप, कारण आत्ता म्हणजे फक्त विषय फायनल होईल, पण जेव्हा सुरुवात करू तेव्हा असंख्य प्रश्न असतील. Am I right or wrong? खूप सारे प्रश्न असतील. मग हे सगळे खूप सारे प्रश्न सॉर्ट आउट करण्यासाठी एक बी सी पी नावाचा एक प्रोग्राम चालतो एक्सक्लुझिव्हली, मग त्यामध्ये आपण डेफिनेटली नंतर प्लॅन करू. पण रविवारी परवा दिवशी, आज शुक्रवार आहे, परवा दिवशी रविवार आहे, रविवारी सकाळी दहा वाजता आपला कार्यक्रम आहे. ज्यांना शक्य असेल, ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल आपला उद्योग मंथन कार्यक्रमाला, लाईव्ह असणारे कार्यक्रम, त्यांनी काय करायचं, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर हा व्हॉट्सअपचा नंबर आहे, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या व्हॉट्सअपचा नंबरला फक्त यू एम किंवा उद्योग मंथन असा एक मेसेज करा. यू एम केलं तर जास्त सोपं, कारण टाईप करणं सोपं आहे. मोबाईलमध्ये बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे करा, मग त्याला चावडीचा आपला लोगो येईल तिथे, यू एम असा मेसेज करा. यू एम केला की आमचा बॉट आमचा रिस्पॉन्ड करेल, तुम्हाला पेमेंट लिंक वगैरे तिथून मिळून जाईल. पण हा कार्यक्रम तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे तुमचं काय होईल, कन्सेप्ट क्लिअर होतील आणि ती दिशा तरी आपल्याला ठरवता येईल की आपल्याला कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे, राईट. हां, सतीश मकासरांनी प्रश्न नंबर विचारला की बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर नंबर अगदी बरोबर आहे. त्या नंबरला सेव्ह करा मोबाईलमध्ये आणि डेफिनेटली त्याला मेसेज करा, राईट. सो तुम्हाला ते फायदेशीर राहील सगळ्यांसाठीच. मी तो मेसेज पण पिन करून ठेवला, सो सगळ्यांनाच ते उलटं सोपं राहू शकेल. आणि तो मेसेज कुठे करायचा संजय क्षीरसागर सर, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला. बाराशे पन्नास रुपये कार्यक्रमाची फी आहे. दोन तीन सुट्ट्या घेणार आहे आपण, म्हणजे अकरा साडे अकराला एक सुट्टी, दुपारची जेवणाची सुट्टी, संध्याकाळी चारचा चहा. पण दहा टू सहामध्ये तुमची बेसिक फ्रेमवर्क उद्योग मंथनमध्ये क्लिअर करतो मी. उद्योग मंथन काय परत एकदा समजून सांगतो. कोणता बिझनेस करावा, कुठे करावा, तुमच्या भागात कोणता चालेल, तुमच्या गावाकडे कोणता बिझनेस सुरू करता येईल, कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे, प्रोडक्ट तयार केलं तर मार्केटिंग कोणत्या बिझनेसचं करावं लागेल, इन्व्हेस्टमेंट किती लागतात, स्कोप कोणत्या बिझनेसला आहे, डिमांड कोणत्या बिझनेसला आहे. खरंच एखादा बिझनेस जी तुमच्या डोक्यात एखादी बिझनेस आयडिया असेल तर त्या बिझनेस आयडियाला मार्केटमध्ये खरंच तेवढा स्कोप आहे का, हे सगळं डिस्कशन आपल्याला उद्योग मंथनमध्ये करता येतं. सो इंटरेस्ट असेल, परवा दिवशी कार्यक्रम आहे, रविवारी सकाळी दहा वाजता झूमवरती आहे. ॲडमिशन ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी काय करायचं, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या व्हॉट्सअपच्या नंबरला यू एम किंवा उद्योग मंथन असा मेसेज पास करा. तुम्हाला बॉटची लिंक येऊन जाईल. लिंक आली की पेमेंट करा, ॲडमिशन कन्फर्म करून ग्रुप जॉईन करा आणि डेफिनेटली रविवारच्या या कार्यक्रमाला भेट द्या, राईट. सो तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि शक्य असेल तर सहकुटुंब कार्यक्रम अटेंड करा, दिवसभराचा जरी असला तरी. ऑनलाईन आहे, बोर होणार नाही कारण तो चावडीचा कार्यक्रम आहे. पण परवा दिवशी मी तुमची वाट पाहीन, राईट. बाकी डिटेल्स मी सांगितलं, डिस्क्रिप्शनमध्ये पण मी लिंक देऊन ठेवली आहे, जर वाटलं तर डिस्क्रिप्शनमधून लिंक आहे. नंबर मला माहिती आहे ऑलरेडी, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. फक्त फोन करू नका, व्हॉट्सअप करा, यू एम नावानी मेसेज, तुम्हाला लिंक येऊन जाईल, तिथून पेमेंट करा आणि परवा दिवशी भेटूयात, राईट. सो चलो, bye bye, thank you, thanks lot.